कुंभ रास राशी कुंडलीतील लग्नस्थानात राहुदेवांचं गोचर होत आहे तीन सप्टेंबरपासून पुढील सोळा महिन्यांसाठी. राहुदेव तुम्हाला कोणत्या गोष्टींमध्ये यशदायी स्थिती निर्माण करत आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणारा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. राहुदेव तुमच्या लग्नस्थानातनं गोचर करतायत. राहुदेव तुमचं व्यक्तिमत्व उंचावतील. स्वतःवरती तुम्ही काम करू शकणार आहात. माझ्यामध्ये कोणती गोष्ट न्यून आहे, कमतरता आहे ती जाणून घेऊन त्यावरती काम केलं पाहिजे. त्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत याचा विचार आणि विचार मंथन करून प्रत्येक कृती करणं असे चांगले फळ राहुदेव तुम्हाला देऊ शकतील. याचबरोबर राहुदेवांची पंचमदृष्टी पंचम स्थानावर येते, त्यामुळे तुमच्या संततीचं सुख तुम्हाला प्राप्त होईल. संततीसाठी तुम्ही प्लॅनिंग करू इच्छिता, दाम्पत्यांना सांगू इच्छिता, नक्कीच आता करू शकता. उत्तम स्थिती पुढील सोळा महिन्यांसाठी आहे. याचबरोबर शैक्षणिक प्रगतीमध्ये सुद्धा उत्तम स्तर आता या दरम्यान दिसून येत आहे. राशीपत्रिकेतील सप्तम भावावर राहुदेवांची सातवी दृष्टी येत आहे, त्यामुळे तुमच्या जोडीदाराचं सुख तुम्हाला प्राप्त होईल. राहुदेवांची नवम दृष्टी ही धर्मस्थानावर येते, त्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक प्रगती करून देणं, थोडंसं दानधर्म किंवा अध्यात्मात रमणं असे चांगले फळ मिळू शकते. याचबरोबर तुम्हाला आता जास्तीत जास्त तीर्थयात्रा, पर्यटन वारंवार घडून येणं असे सुद्धा शुभ संकेत राहुदेव देणार आहेत.